नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही आणखी नवीन युजफुल टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप ती म्हणजे खराब झालेल्या अशा प्रकारच्या या मोबाईलच्या कव्हरसाठी आहे. मोबाईलचा कव्हर आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने खूप खराब होऊन जातो. असा खराब झालेला मोबाईल कव्हर घासण्यासाठी येथे मी जुना टूथब्रश घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडीशी टूथपेस्ट घेतलेली आहे. मोबाईल कव्हर घासण्या अगोदर तो आपल्याला अशा पद्धतीने आतून आणि बाहेरून ओला करून घ्यायचा आहे आणि आता आपण तो ब्रशने अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे. सर्व बाजूने तो व्यवस्थित आतून बाहेरून घासून घ्यायचा आहे. मोबाईल कव्हर घासून झाल्यानंतर तो येथे मी धुवूनही घेतलेला आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व बाजूने कव्हर एकदम स्वच्छ झालेला आहे. ब्रशचा वापर करून मोबाईल कव्हर घासल्यामुळे जी काही घाण अडकलेली होती सर्व निघालेली आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आपली आता पुढची टिप ती म्हणजे अशा प्रकारचे या तुटलेल्या चिमट्यासाठी आहे. ज्यावेळेस चिमटा तुटतो त्यावेळेस तो आपण फेकून देतो. हा चिमटाही तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा असल्यामुळे तो बसवताही येत नाही आणि अशा या चिमट्याचं काय करायचं ते आपल्याला समजत नाही, त्यामुळे ते फेकूनही देतो. तर त्याचा उपयोग कसा करायचा ते बघूया. आता या चिमट्याचा जो दुसरा भाग आहे तो लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता या अर्ध्या चिमट्याचं काय करायचं ते बघूया. त्यासाठी येथे मी मेणबत्ती घेतलेली आहे. या चिमट्याची पाठीमागची बाजू आहे ती आपल्याला या मेणबत्तीवरती पकडून अशा पद्धतीने गरम करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा चिमटा गरम झाला की तो वरच्या बाजूस आपल्याला या पद्धतीने दाबून घ्यायचा आहे आणि तुम्ही आता बघू शकता या पद्धतीचं असं एक हुक तयार झालेला आहे. आता हा असा हुकासारखा तयार करून घेतलेला चिमटा कशा प्रकारे वापरायचा ते सुद्धा बघूया. त्यासाठी येथे मी डबल साइडेड टेप घेतलेला आहे. आता त्याच्यातील आपल्याला जेवढा टेप लागणार आहे तेवढा कट करून घेऊया आणि त्याचे तीन तुकडे कट करून या पद्धतीने या चिमट्याच्या पाठीमागच्या बाजूला चिकटवायचे आहेत आणि चिकटून झाल्यानंतर त्याच्यावरचा कागदही काढून घ्यायचा आहे. असं काढून झाल्यानंतर आता हा चिमटा कुठे चिकटवायचा ते सुद्धा बघूया. असा तयार करून घेतलेला हा चिमटा आपण किचनमधील भिंतीवरती चिकटवायचा आहे. अशा प्रकारे तो जोरात दाबून पॅक बसवून घ्यायचा आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा बघूया. आता इथे मी किचन टॉवेल घेतलेला आहे, तो आपण आता या चिमट्याच्या तयार केलेल्या हुकला असा अडकवायचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा किचन टॉवेल, किचन नॅपकिन अडकवण्यासाठी हुक्स नसतील तर अशा प्रकारे या तुटलेल्या चिमट्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आता मी तुम्हाला हा कढीपत्ता महिनाभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस कशा पद्धतीने टिकवायचा आहे ते दाखवणार आहे. हा कढीपत्ता अगोदरच मी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. फॅनखाली मी सुकवून घेतलेला आहे. याच्यामध्ये जराही पाण्याचा अंश राहिलेला नाही, त्यामुळे हा कढीपत्ता खराब होणार नाही. तो अगदी महिनाभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकेल. आता हा कढीपत्ता आपण कशामध्ये स्टोअर करायचा आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी असा एक प्लॅस्टिकचा डबा घेतलेला आहे. या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये टिश्यू पेपर न घालता याच्यामध्ये असाच हा कढीपत्ता मी स्टोअर करणार आहे. येथे तुम्हाला टिश्यू पेपर घालायचा असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आता हा कढीपत्ता आपण या डब्यामध्ये भरून घेऊया. कढीपत्ता जर आपल्याला महिनाभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकवायचा असेल तर तो जराही आपल्याला ओलसर नको आहे. या पद्धतीने तो पूर्णपणे सुकवून नंतरच तो आपल्याला अशा पद्धतीने डब्यामध्ये स्टोअर करायचा आहे. आता याला आपण झाकण लावून तो फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. कढीपत्ता स्टोअर करण्याची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा. प्लास्टिक बॉटलचा जो वरचा भाग कट केलेला आहे तो घेतलेला आहे. याचा उपयोग आपण कसा करायचा ते सुद्धा बघणार आहोत. अगोदर हा वरच्या बाजूने व्यवस्थित आपण कट करून घेऊया. या प्रकारे कैचीने तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला आता कलर करून घ्यायचा आहे.
कलर करण्यासाठी येथे मी येलो ॲक्रेलिक कलर घेतला आहे. आता आपण ब्रशच्या साहाय्याने या बॉटलच्या बाहेरच्या बाजूने अशा पद्धतीने हा कलर करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे याच्यावरती तुमच्या आवडीनुसार वेगळा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने इथे मी हा येलो कलर करून घेतला आहे. आता हा कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे, नंतर त्याच्यावरती डिझाईन करायची. बॉटलला लावलेला हा येलो कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपण डिझाईन करणार आहोत. डिझाईन तुम्हाला आवडते तशी तुम्ही याच्यावरती करू शकता. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलाय आणि आता छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती आपण आपल्याला आवडते तशी डिझाईन करून घ्यायची. येथे याच्यावरती मी तीन चार कलर वापरून ही डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला याच्यावरती तुमच्या आवडीनुसार कलर वापरायचे असतील किंवा डिझाईन करायचे असेल तरी तुम्ही करू शकता. अशा प्रकारची डिझाईन या बॉटलवरती मी करून घेतलेली आहे. या बॉटलचा उपयोग आपण कसा करायचा ते आता बघूया. येथे याचा उपयोग मी प्लांटरसारखा करणार आहे. त्यासाठी अशा प्रकारचे एक प्लांट मी याच्यामध्ये ठेवत आहे. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट माती घालूनही झाड लावू शकता किंवा पाणी घालूनही झाड लावू शकता किंवा हँगिंग प्लांटरसारखा सुद्धा याचा उपयोग तुम्ही करू शकता. आंघोळीसाठी वापरलेल्या या साबणाच्या छोट्या तुकड्यांचा कसा वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे असे साबण असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या साबणाचे तुकडे आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. कट करण्यासाठी येथे मी कैचीचा वापर केलेला आहे. तुम्ही चाकूचा वापर सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने सर्व साबणाचे तुकडे आपण येथे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हा साबण आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी जुनं न वापरत असलेले एक भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा साबण घालून घ्यायचा आहे. साबण घातल्यानंतर आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेत आहे. पाणी घालून झाल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता हे साबणाचं भांडं आपण गॅसवरती ठेवायचं आहे आणि आपल्याला हा साबण वितळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चमच्याने हलवत हलवत कमी गॅसवरती आपल्याला हा साबण वितळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा साबण वितळून झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी दह्याचा रिकामा झालेला एक कप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हा गरम गरम साबण काढून घ्यायचा आहे. गरम असतानाच हा साबण आपल्याला काढायचा आहे, नाहीतर तो कडक होऊन जातो. असा दह्याचा कप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आईस्क्रीमचा कपसुद्धा वापरू शकता. हा साबण आता आपण या पद्धतीने थोडासा हलवून घेऊया, जेणेकरून त्याच्यात एअर बबल्स तयार होणार नाहीत. आता हा साबण आपल्याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवायचा आहे. अर्धा तास झालेला आहे. आता हा साबण तुम्हाला जवळून दाखवते. हा या पद्धतीने सेट झालेला आहे, पूर्णपणे तो कडक झालेला आहे. आता या कपमधून हा साबण आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने कपमधून हा साबण आपण काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा टाकाऊ साबणापासून हा छान असा साबण तयार करून झालेला आहे. आता याचा उपयोगसुद्धा कसा करायचा ते दाखवणार आहे. या साबणाचा वापर आपल्याला आंघोळीसाठी करायचा नाही, तर खराब झालेले जे हात असतात ते हात धुण्यासाठी आपल्याला या साबणाचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे हात मी धुवून घेतलेले आहेत. असे हे साबणाचे तुकडे तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा ते टाकून न देता त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता मी तुम्हाला ब्लँकेट कशा पद्धतीने स्वच्छ करायचं आहे ते दाखवणार आहे. हे ब्लँकेट जर आपण ओलं केलं तर ते पटकन सुकत नाही.
मशीनमध्ये धुतलं तरीसुद्धा ते थोडंसं ओलंच राहतं. अशा वेळेस हे न धुता तसेच उन्हामध्ये न वाळवता कशा पद्धतीने आपल्याला हे स्वच्छ करायचं आहे ते बघायचं आहे. अगोदर हे ब्लँकेट या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे बेडवरती अंथरून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने अंथरून झाल्यानंतर आणखीन आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता त्यासाठी येथे मी एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये आपण अंदाजे दीड ते दोन चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. येथे मी दीड चमचा घेतलेला आहे. बेकिंग सोडा घेतल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी टॅल्कम पावडर घालायची आहे. तुम्हाला जी घालायची आहे ती घालू शकता, तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही घालू शकता. आता हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला याचं काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी आता इथे एक मी गाळणी घेतलेली आहे. गाळणीमध्ये आता हा बेकिंग सोडा आणि पावडर घालून घेऊया. आता हे आपल्याला पूर्ण ब्लँकेटवरती या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे आपल्याला हे सर्व ब्लँकेटवरती पसरून टाकायचं आहे. अशा प्रकारे ब्लँकेटवरती बेकिंग सोडा आणि पावडर घालून झाल्यानंतर आता आपल्याला तो पाच मिनिटे असंच ठेवायचा आहे. आणि आता बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला डेटॉल घालायचा आहे. डेटॉल तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आता इथे मी शॅम्पू घालणार आहे. तुम्हाला इथे वॉशिंग लिक्विड घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आता हे चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी एक पांढरं कापड घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्या कलरचं असेल ते तुम्ही कापड घेऊ शकता. येथे माझ्याकडे असं हे पांढरं होतं त्याच्यामुळे इथे मी पांढरं घेतलेलं आहे. आता हे कापड या पाण्यामध्ये आपण या पद्धतीने बुडवून त्याच्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता हे ब्लँकेट स्वच्छ करण्यासाठी कुकरचा कशा पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे ते बघायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला कुकरचं झाकण घ्यायचं आहे. कुकरचं झाकण घेऊन आता हे जे भिजवलेलं कापड आहे ते आपण या पद्धतीने खाली अंथरून घ्यायचं आहे. अंथरून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणाला हे कापड या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे पॅक करण्यासाठी येथे मी रबरचा वापर करणार आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचा रबर असेल तो तुम्ही लावू शकता. येथे मी हेअर रबरचा वापर केलेला आहे. आता हे अशा पद्धतीने झाकणाला लावलेले हे कापड हे कशा पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे ते बघूया. या पद्धतीने कापड लावलेलं हे झाकण आपण ब्लँकेटवरती या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने चोळल्यामुळे त्या ब्लँकेटमध्ये जी काही घाण असते ती सर्व या कापडाला चिकटली जाते. तुम्ही आता हे कापड बघू शकता किती खराब झालेले दिसत आहे. तुम्हाला हे कापड मी आता काढूनही दाखवते किती खराब झालेलं आहे ते बघा. सर्व ब्लँकेटवरील घाण जी काही होती ती या कापडामध्ये आलेली आहे. बघा तुम्ही किती काळपट झालेलं आहे हे कापड. आता आपण हे कापड उलटं करून जे खराब आहे ते आतल्या बाजूला करायचं आहे आणि चांगली बाजू आहे ती खालच्या बाजूला करून पुन्हा एकदा ते वापरायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण हे कापड आता वापरणार आहोत. अर्ध ब्लँकेट आपण स्वच्छ केलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला जे राहिलेलं आहे ते सुद्धा आपण याच पद्धतीने स्वच्छ करणार आहोत. अशा प्रकारे ब्लँकेटची दोन्ही बाजू मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे कापड सुद्धा तुम्ही बघू शकता या बाजूने सुद्धा असं हे खराब झालेलं आहे. सर्व घाण या कापडामध्ये आलेली आहे.
आता या पद्धतीने हे स्वच्छ करून घेतलेलं ब्लँकेट आता पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित बेडवरती अंथरून घ्यायचं आहे आणि उन्हामध्ये न सुकवता हे आपल्याला फक्त फॅनखाली सुकवायचं आहे. ब्लँकेटमध्ये जास्त ओलसरपणा नसल्यामुळे आपण हे फक्त फॅनखाली सुकवू शकतो. तुम्हाला जर उन्हामध्ये सुकवायचं असेल तर उन्हामध्ये सुद्धा तुम्ही हे सुकवून घेऊ शकता. अशा प्रकारे कितीही मोठं असलेलं हे ब्लँकेट अगदी पाच मिनिटात आपण सहज स्वच्छ करू शकतो. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा.